आज गडहिंग्लज राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात बांधकाम कामगार महामंडळमध्ये नोंदणी करण्यासाठी विशेष अशा कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्पमध्ये नोंदणी करण्यासाठी यावेळी नागरिकांची एकच गर्दी उसळली होती. आज या विशेष कॅम्पचे आयोजन करून कार्यकर्त्यांनी जवळजवळ एक हजार पेक्षा जास्त कामगारांची नोंदणी व कॅम्प आज पूर्ण केली. तसेच या सर्व लाभार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण मंत्री hasanmushrif यांच्या प्रमुख उपस्थितीत लवकरच संसारोपयोगी व भांडी संचाचे वाटप करण्यात येईल अशी माहिती देखील देण्यात आली. तसेच या बांधकाम कामगारांना केवळ भांडी संचाचेच वाटप न करता त्यांना आरोग्य सुविधा व त्यांच्या पाल्यांना शैक्षणिक शिष्यवृत्तीचे देखील वाटप करण्यात येणार असल्याची माहिती देखील मिळाली आहे. एकूणच राष्ट्रवादी म्हणजे गोरगरिबांचा पक्ष अशी भावना यावेळी लाभार्थ्यांनी व्यक्त केली. तसेच आज आम्हाला राष्ट्रवादीमुळेच चार दिवस सुखाचे दिसत असल्याची कबुली देखील लाभार्थ्यांनी सत्यवार्ता न्यूजशी बोलताना दिली. गुंडोदा, आज आपण बांधकाम कामगारांचा कॅम्प आयोजित केलेला आहे, काय सांगाल?
गडहिंग्लज शहरामध्ये विधानसभेपूर्वी व लोकसभेपूर्वी आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचं दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या सूचनेनुसार गडहिंग्लज शहरामध्ये जवळजवळ साडेसात हजार याच्यापूर्वी बांधकाम कामगार आम्ही केलेले आहेत. त्यांचे संसार उपयोगी भांडी साहित्य आम्ही त्यांच्या घरपोच केलेलं आहे. त्याच पद्धतीनं कौलगे कडगाव असेल, गडहिंग्लज शहर असेल, जवळजवळ हजारो लोकांच्या घरी आम्ही बांधकाम कामगार त्यांच्या योजना आम्ही घरापर्यंत पोहोचवण्याचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते करत आहेत. त्याच पद्धतीनं विधानसभा डोळ्यासमोर ठेवून किंवा नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलंही आजपर्यंत काम केलेलं नाही. फक्त लोकांचे, गोरगरिबांचं काम करायचं ह्या हेच आदेश आणि हीच सूचना आदरणीय आमच्या नेत्यांनी दिलेली आहे. त्यामुळे गोरगरिबांचं काम डोळ्यासमोर ठेवून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच कार्यकर्ते ज्या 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 शासकीय योजना असतील त्या गरिबां गरिबांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करत आहोत.
आज गडहिंग्लज राष्ट्रवादी कार्यालयात परत एकदा बांधकाम कामगारांचा कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या राष्ट्रवादी कार्यालयात परत एकदा अलोट अशी गर्दी दिसून येत आहे. आज गडहिंग्लज कार्यालयात राष्ट्रवादीच्या कार्यालयात गर्दीचा असा महापूर उसळलेला आहे. आपल्यासोबत अमर मागले आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया. अमरदा, परत एकदा आपण आज कॅम्प आयोजित केला आहे. ह्याच्या अगोदर गडहिंग्लजमध्ये सुद्धा भरपूर आपण कॅम्प आयोजित केले होते, काय सांगाल आजच्या कॅम्पबद्दल?
आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब ही योजना आम्ही गडहिंग्लज शहर आणि गिरजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रत्येक जे बा बांधकाम कामगार आहेत त्या कामगारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. इलेक्शन आमदारची आमदारकीच्या इलेक्शनपूर्वी आम्ही जवळपास साडेपाच हजार कुटुंबांना भांडी संच वाटप पूर्ण केले होते आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांची निवडणूक झाली आणि साहेब साहेब आमदार म्हणून निवडून आले. निवडून आल्यानंतर लगेचच आठ दिवसामध्ये त्यांच्या अंगाचा गुलालही गेला नव्हता आणि आम्ही मधुश्रेष्ठी विद्यालयावर चोवीसशे लोकांना भांडी वाटप केले. असं जवळपास आज आमचं साडेसहा हजार म्हणजे साडेसहा हजार कुटुंबापर्यंत आम्ही भांडी संच वाटप पूर्ण केलं आहे. आज एक हजार लोकांचं थंबचं नियोजन आम्ही मतदारसंघामध्ये केलेलं आहे आणि साडेसात हजार कुटुंब आमची आज शहरातील पूर्ण होतात आणि कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील सात हजार म्हणजे नव्याण्णव टक्के ही योजना आम्ही आज यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फक्त बोलणारा पक्ष न नसून काम करणारा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आज
अमरदा, त्याच पद्धतीने मला सांगा, या बांधकाम कामगारमध्ये फक्त भांडी मिळाली म्हणजे काम झालं असं नागरिकांच्यात गैरसमज आहे. या योजनेत आणखी काय काय लाभ आहेत?
फक्त भांडी संच नाही, त्यांना त्या कुटुंबासाठी हे कौटुंबिक भांडी संच असेल, त्यांना सुरक्षेसाठी सुरक्षा संच पेटी असेल, त्याच्यानंतर जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या पाल्यांना पहिलीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत आणि मेडिकल इंजिनिअरिंगपर्यंत शिष्यवृत्ती मिळते. पहिली ते पाचवी पाचवीच्या विद्यार्थ्यांना अडीच हजार, सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना पाच हजार, आठवी दहावी आणि अकरावीच्या विद्यार्थ्यांना दहा दहा हजार, दहावीमध्ये आणि बारावीमध्ये पन्नास टक्केच्या वर मार्क काढलेल्यांना दहा दहा हजार आणि ग्रॅज्युएशन म्हणजे बारावीनंतर ग्रॅज्युएशनला आर्ट्स कॉमर्स सायन्सला जर ॲडमिशन घेत असेल तर त्याला वीस हजार आणि मेडिकलला जर ॲडमिशन घेत असेल तर त्याला एक लाख रुपये आणि इंजिनिअरिंगसाठी साठ हजार अशी शिष्यवृत्ती मिळते. आणि फक्त आम्ही भांडी देऊन हे काम पूर्ण केलेलं नाही, तर आमच्या मतदारसंघामध्ये आधी कागल मतदारसंघामध्ये गिजवणे कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आणि गडहिंग्लज शहर मागच्या विधानसभा विधानसभेपूर्वी एकवीस कोटी रुपये शिष्यवृत्ती आम्ही ह्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोच करण्याचं काम केलेलं आहे. आणि आताही इथून पुढच्या काळामध्ये आमचं काम हे असंच चालू आहे. आता आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते आम्ही हा कार्यक्रम म्हणजे थंबचा झाल्यानंतर ज्यावेळी भांडी वाटप घेईल त्यावेळी ह्या ह्या वर्षी आम्ही जे लाभ दिलेत म्हणजे बांधकाम कामगारांच्या पाल्यांना शिष्यवृत्तीचे लाभ दिलेत ते आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या हस्ते आम्ही वाटप करणार आहोत.
अमरदा, मला अजून आणखी एक माहिती होती, आरोग्यविषयक लाभ काय या योजनेमध्ये आहे?
आरोग्यविषयी दरवर्षी मोफत मेडिकल चेकअप हे बांधकाम कामगाराचं त्याचं ब्लडचं असेल किंवा त्याच्या पूर्ण बॉडीचं चेकअप हे मोफत केले जाते. आता केंद्र सरकारनं योजना केली आहे, त्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे गडहिंग्लजचे देसाई हॉस्पिटल आणि स्वराज हॉस्पिटल हे दोन हॉस्पिटल येतात. बांधकाम कामगार जर एखादा आजारी पडला तरी त्याला मोफत सुविधा या योजनेपासून आहे आणि गंभीर आजारही यामधनं मोफत होतात.
धन्यवाद अमरदा. तर आता आपल्यासोबत अमर मोहनले बोलत होते. त्यांनी या जे लाभा बांधकाम कामगारांची लाभार्थी योजना याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यामुळे या लाभार्थ्यांना परत एकदा परत एकदा चांगले दिवस येतील असा त्यांचा विश्वास त्यांनी सत्यवार्ता न्यूजच्या माध्यमातून व्यक्त केलेला आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेट्टी, गडहिंग्लज.